चांगला आहे ना दोन भाऊ एकत्र येत आहेत त्याच्यात आपण तिसऱ्या माणसाने चर्चा करा कशाला हितासाठी मुंबईच्या हितासाठी जर एकत्र येणार असतील तर मला वाटतं की आपण शब्दरूपी साथ त्यांना द्यायला हवी राजकीय साथ वेगळी पण दोन एखादं गरज एकत्र असेल तर एकत्र येत असेल मला वाटतं की आपल्या शुभेच्छा त्यांच्या मागे उभ्या करा महाविकास आघाडी मध्ये आता मनसेही समावून घेणार का म्हणजे त्याच्या संदर्भात राज्य महाराष्ट्राचं हित हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी कौन, समावून घेत हे दुय्यम आहे त्यामुळे चर्चा नंतर आजच चर्चेचा विषय नाही पण शिवसेना मनसे एकत्र नेहमी दिसत होते मात्र आपण ही आज पालिकेच्या निवडणूक पालिकाची निवडणूक आणि एकत्र येणं हे खूप प्रभाग रचनेच्या माध्यमातून पूर्ण ठाण्याचं भौगोलिक वाटोळ झाले लोकप्रतिनिधींसाठी प्रभाग रचना नसते प्रभाग रचना ही जनतेसाठी असते तर कोळशेत नावाचा कोळीवाडा कोळ्यांचं गाव एका गावाचे दोन तुकडे केले ठाण्याचा कोळीवाडा दोन तुकडे केले आता एका गावाचे दोन तुकडे करत असताना गटार इथनं आली आणि गटार इथनं आली हे जॉईन कोणी करायची ह्या प्रभाग समितीने करायची कि त्या प्रभाग समितीने करायची कायद्यात त्या अधिनियम जो आहे निवडणुकीचा त्याच्यातच म्हटलंय की व्यवहार्य आणि संलग्नता तपासून योग्य ती कारवाई हो। व्यवहार व्यवहार म्हणजे व्यवहार्य शब्द आहे व्यवहारच दिसत नाही हे केवळच त्यांच्या राजकीय सोयीसाठी निवडणूक आयोगाने प्रशासनाने वाढचं केलेली आहे आता कोकणी पडा इथे आणि येऊरचं गाव तिथे कोकणी पाण्या एवढच्या गावाला जाणार कसा कोकणी माणूस सल्ल म्हणजे हा वॉर्ड असेल तर हा असाच राहायला पाहिजे ना ह्या वॉर्डाचा भाग इथे आणून तुम्ही जोडला अर्थ की तुमच्या मनात पाप आहे कोणाच्या कुठल्या पक्षा सत्ताधारी पक्षाच्या आशीर्वादानेच वॉर्ड रचना होते आजपर्यंतचा था ठाण्याचा इतिहास आहे ठाण्याचा जो शहर विकास विभाग आहे ज्याच्याकडे ही प्राथमिक जबाबदारी येते ते हॉटेलमध्ये बसून रूम मध्ये बसून मॅप बनवतात आणि तो कमिशनर सही करतात आणि कमिशनर ते निवडणूक आयोगाला देतात मोजक्यात हा माझा अनेक वर्षांचा आरोप आहे प्रशासनातले अधिकारी मोजकेच आदेशाप्रमाणे काम करतात प्रशासकीय जबाबदारी प्रमाणे काम करत असतात महापालिकेच्या निवडणुका येऊ लागलेल्या प्रत्येक पक्ष मोर्चे करत आहे तर गणेश नाईक काल ठाण्यामध्ये होते आणि गणेश नाईक असं म्हणाले की रावणाचं धडक गेल्याशिवाय आपल्याला इथे सत्ताच स्थापन करता येईल रावण कोण रावण मला वाटत नाही ते ठाण्यातले जे प्रमुख नेते सत्ताधारी पक्षाचे त्याला ते रावण डाव म्हणण्याची हिम्मत दाखवत रामकोण रावणाचं दहन करायला रामाला हो लागेल मग राम कोण पण मांडीला मांडी लावून सत्तेत बसायचं मलही बोक्यांनी खायची आणि जनतेसमोर रोजच डोळे दाखवायचे हास्यास्पद आहे हास्यास्पद सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्यामध्ये असत आता गणेश साहेब टीका करतात बाजूला भुजबळ साहेब मंत्रिमंडळा सुद्धा नाराजी व्यक्त करतात ओबीसी मंत्र्यांवर विश्वास नाही किंवा मंत्रिमंडळावर विश्वास नाही की जी भूमिका भुजबळ घेतात ती भूमिका भु, चुकीची नाही ना मराठ्यांना काही मिळालं पण ओबीसीला अस्वस्थ करून टाकलं ना कशासाठी करायचं आमचा की ते मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे ना तर वाढवाना टक्केवारी तुम्ही पन्नास वर कान ती मर्यादित ठेवलेली आहे टक्केवारी न वाढवता मराठा समाजाला आम्हीच दाखवायचं आणि ओबीसी समाजाला अस्वस्थ हे का करतायत बरोबर आहे हैदराबाद गॅजेटर जे आहे त्याच्यामध्ये बंजारा समाजाला एसटी द्यावं असं लिहिलेलं आहे मग जर हैदराबाद गॅजेट इयर तुम्ही लागू करणार आहात तर मग बंजारा समाजाला एसटी मध्ये आणलंच पाहिजे तुम्ही वंजारी समाज हैदराबाद मध्ये वंजारी समाज देखील एसटी मध्ये आहे आंध्र प्रदेश मध्ये वंजारी समाज एसटी मध्ये मध्ये आम्हाला वंजारी समाजाला एस टी च रिझर्वेशन माझी तर अनेक वर्षांपासून मागणी आहे पुरावे दिले आहेत मध्य प्रदेश मध्ये समाज एसटी मध्ये राजस्थान मध्ये मंजारी समाज एसटी मध्ये आंध्र प्रदेश मध्ये एस टी मध्ये द्या आम्हाला शेड्यूल ट्राईबच रेझर्शन मागणी काय तुमच्या समोर केली ना आता मागणी अजित पवार यांच्या आज नियोजित सगळेच कार्यक्रम रद्द केलेले आहे की नाराज